पैठण विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान घराच्या गॅलरीतून पडल्याने जखमी झालेल्या विलास भुमरे यांच्या प्रचारासाठी त्यांचे कुटुंब रस्त्यावर उतरले आणि विजयश्री खेचून आणण्यात यश मिळवलं. त्यामुळे भावासाठी भाऊ राबल्याने पैठण विधानसभा मतदारसंघातील हा विषय चर्चेचा ठरतोय.
पैठण विधानसभेच्या निवडणुकीत खासदार संदीपान भुमरे यांनी त्यांच्या पुत्र विलास भुमरेंना महायुतीकडून उभे केले होते. प्रचार अगदी शेवटच्या टप्प्यावर येऊन ठेपला असताना प्रचार सभा दौऱ्याच्या दरम्यान विलास भुमरेंना पहाटे फोनवर बोलताना भोवळ येऊन ते गॅलरीतून पडल्यामुळे त्यांच्या हातापायाला मार लागला होता. त्यानंतर ऑपरेशन करण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिल्याने विलास भुमरेंना शेवटच्या टप्प्यात प्रचारामध्ये सहभागी होता आलं नाही. पैठण विधानसभा निवडणुकीत यंदा वेगळं चित्र पाहायला मिळालं. महाविकास आघाडीचे नेते एकत्र झाल्याने ही निवडणूक रंगतदार ठरली. तसेच खासदार भुमरेंना जुन्या जाणत्या आणि निष्ठावान शिवसैनिकांनी चांगली साथ दिली. सभापती राजूनाना भुमरे, पुतणे शिवराज भुमरेंचीही साथ मिळाली. त्यांनी जंग जंग पछाडून विजयात मोलाची साथ दिली. खासदार संदीपान भुमरे हे पैठण विधानसभा निवडणुकीत पाच वेळा जिंकलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या मतदारसंघावर पकड आहे. त्यातच धाकटे बंधू राजू भुमरे यांचीही साथ मिळाली. भावाला आमदार करण्यासाठी प्रचाराच्या नियोजनापासून ते कार्यकर्त्यांच्या बैठकीपर्यंत सर्व गोष्टी विलास भुमरे यांचे लहाने बंधू पाचोडचे सरपंच शिवराज भुमरेंनी बघितल्या. या बंधूंनी गावोगावी जात विलासचा विजय सुनिश्चित केला. यापूर्वी अनेक निवडणुकांमध्ये भाऊ भावाविरोधात लढला, मात्र विधानसभेच्या या निवडणुकीने भाऊ भावासाठी लढला. भाऊ भावासाठी झटल्याचं दिसून आल्याने हा विषय चर्चेचा ठरलाय.
Gautam Wankar, M C N news, Paithan.